आपण पाहताय Mahadhurala.
कोल्हापूर जिल्ह्यातील दहाही मतदारसंघात सकाळपासूनच अतिशय उत्साहानं आणि ईर्षेनं चुरशीनं मतदान सुरू आहे. दुपारी बारापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात साधारणतः वीस ते बावीस टक्के मतदान झालेलं आहे. सर्वाधिक मतदान करवीर मतदारसंघात झालेलं आहे, तिथं सव्वीस टक्के मतदान झालेलं आहे. याचा अर्थ करवीर मतदारसंघात चुरस दिसते. त्या पाठोपाठ राधानगरी आणि कागल मतदारसंघात तेवीस टक्के मतदान झालेलं आहे. सर्वात कमी मतदान शाहूवाडी मतदारसंघात आहे, तिथं सतरा टक्के मतदान झालेलं आहे. कोल्हापुरात जिल्ह्यातील सर्वही मतदारसंघात सकाळपासूनच अनेक ठिकाणी रांगा दिसत आहेत, पण कोल्हापूर शहरातल्या काही मतदारसंघात गर्दी दिसत नाही, पण इतर काही मतदारसंघात रांगा मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. कोल्हापुरातल्या पेठेमध्ये गर्दी आहे. याशिवाय कदमवाडी, कसबा बावडा या भागातही सकाळपासून गर्दी दिसत आहे. राजारामपुरी, शाहूपुरी भागातही मतदान केंद्रावर गर्दी दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चुरशीनं मतदान झालेलं आहे. काही ठिकाणी बोगस मतदान करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त सर्वच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारसंघात चंदगडमध्ये बावीस टक्के, राधानगरीत तेवीस टक्के, कागलमध्ये तेवीस टक्के, करवीरमध्ये सव्वीस टक्के, कोल्हापूर उत्तर वीस टक्के, शाहूवाडी सतरा टक्के, हातकणंगले चौदा टक्के, इचलकरंजी एकोणीस टक्के, तर शिरोळमध्ये एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. कोल्हापूर दक्षिणेत सतरा टक्के मतदान झालेलं आहे. त्यामुळं सगळीकडेच कोल्हापूर जिल्ह्यात सकाळपासूनच उत्साहात मतदान सुरू आहे. कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. अतिशय शांततेत मतदान सुरू आहे. बहुसंख्य उमेदवारांनी आपापल्या मतदार केंद्रात मतदान केलेलं आहे. सकाळपासूनच उमेदवार आणि त्यांचे समर्थक विविध मतदान केंद्रांना भेटी देत आहेत. अनेकांनी मतदान केलेलं आहे. यानंतर मतदान वाढवण्यासाठी दोन्ही आघाड्याकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. मतदारांना ने आण करण्यासाठी अनेकांनी वाहनांची सुविधा केलेली आहे, सोय केलेली आहे. यामुळं मतदार मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर येताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. काही ठिकाणी बोगस मतदानाचा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. उमेदवारांनी सकाळीच पहिल्याच टप्प्यात मतदान केलेलं आहे. त्यामध्ये राजेश क्षीरसागर यांच्याशिवाय सर्वच उमेदवारांनी राजेश लाटकर, अमल महाडिक, ऋतुराज पाटील, सतेज पाटील यासह सर्व उमेदवार आणि त्यांचे नेते समर्थकांनी सकाळीच मतदान केलेलं आहे. आता सगळीकडे फिरत ते मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. दुपारी बारापर्यंत हे मतदान झालेलं आहे.
वीस टक्केपेक्षा अधिक मतदान सगळीकडे झालेलं आहे. त्यामुळं अधिक मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत.